राजमाता जिजाऊ या स्वराज्य निर्मितीच्या प्रणेत्या होत्या असं मत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी व्यक्त केलं.
जिल्हा परिषद मराठा सेवा संघ शाखेतर्फे राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित कर्तृत्ववान महिलांच्या सन्मानाप्रसंगी सीईओ मनीषा आव्हाळे बोलत होत्या. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, अमोल जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर, कार्यकारी अभियंता सुनील कुलकर्णी, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, पारसे संतोष गाडेकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे, कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष तात्यासाहेब पाटील, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी जिल्हा परिषद मराठा सेवा संघ शाखेचे अध्यक्ष अविनाश गोडसे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. जिल्हा परिषदेतील सर्व जिजाऊ आणि सावित्री लेकींचा मानाचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला. त्यानंतर विविध क्षेत्रात कार्य केलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिता बांगर, कृषी अधिकारी दीपाली शेंडे, पत्रकार रेणुका वठारे, वरिष्ठ सहाय्यक प्रज्ञा कुलकर्णी, वरिष्ठ सहाय्यक लेखा नम्रता मिठ्ठा, कनिष्ठ अभियंता मयुरी जावळकोटी, अंगणवाडी पर्यवेक्षिका वसुंधरा जिंदे, ग्रामसेविका सुरेखा सरवळे, प्राथमिक शिक्षिका ओमदेवी घंटे, परिचर छाया क्षीरसागर यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी सीईओ मनीषा आव्हाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, जिल्हा कार्यक्रमाधिकारी प्रसाद मिरकले, माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
स्वराज्य निर्मिती आणि शिवाजी महाराजांनी गड किल्ले बांधले, रस्ते बांधले, विकास केला, त्याच्यानंतर अष्टप्रधान मंडळ निर्माण केलं, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टीम निर्माण केली, एक स्टेबल गव्हर्नमेंट देण्याचा प्रयत्न केला. So it itself speaks a lot of thing की विकास म्हणजे काय त्यांनी खरोखर दाखवून दिलं. म्हणजे त्यावेळेस जागीरदारी बंद करण्याचा निर्णयही महाराजांनी घेतला होता. तो खूप म्हणजे तो त्याच्यानंतर बऱ्याच महाराजांकडे खूप जास्त संकट आली वगैरे, पण तो इतिहास आपण विसरता कामा नये आणि.
सूत्रसंचालन सरस्वती पवार यांनी केलं. ख्यातनाम गीतकार मोहम्मद अय्याज यांच्या राज्यगीतानं कार्यक्रमाचा समारोप झाला. या कार्यक्रमाला अरुण क्षीरसागर, YP Kamble, Nilesh Deshmukh, Kashinath Birajdar, Tajmul Mutwalli, Rajesh Deshpande, Vivek Lingaraj, Shivajirao Gawali, Ramchandra Shinde, Aniruddha Pawar यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चेतन भोसले, विशाल भांगे, रोहित घुले, वासुदेव घाडगे, अभिजित निचळ, अप्पासाहेब भोसले आदींनी परिश्रम घेतले.